सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप दोन ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ, एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू तालुक्यातील हिस्सी येथे शिवाजी साळवे यांच्या आखाड्यावर मोकळ्या जागेत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी अचानक धाड घालून जुगाराच्या साहित्यासह चार हजार दोनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल व सहा जणांना पोलिसांनी बुधवार पंधरा ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहा वाजता धाड घालत ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हिस्सी येथील शिवाजी साळवे यांच्या आखाड्याच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत विनापरवाना स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी बुधवारी पंधरा ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहा वाजता अचानक धाड घातली. जुगाराच्या साहित्यासह चार हजार दोनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी गुरुवार सोळा ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीनंतर दोन छप्पन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस शिपाई लक्ष्मण जीवने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम बारा अ महाराष्ट्र जुगार अधिनियम अंतर्गत गणेश अंकुश शिंदे, सुधाकर साहेबराव ढकणे, राजू वसंत शिंदे, सुभाष राजाराम सूर्यवंशी, अंकुश शाळीग्राम धोत्रे आणि शिवाजी आसरोबा साळवे सर्व राहणार हिस्सी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
चालक सय्यद बिलाल सय्यद लाल वय एकवीस वर्षे, राहणार रहमान नगर.
सर्वज्ञ ट्रॅक्टर्स, आदबे कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू.
शेख कासिम शेख आयुब वय एकावन्न वर्षे, राहणार मौलाना आझाद नगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.
पोलीस निरीक्षक Deepak Borse यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार.